श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. दीप अमावस्येपासून आषाढ महिना संपून श्रावणाची सुरुवात होते. सणाचा राजा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्रावणाची सुरुवात बघा दिव्यांच्या पूजेने अर्थात दीप अमावस्येने होते. किती सुंदर विचार आहे या सणामागचा. आजच्या अनेकांना या सणाबद्दल माहिती नसते, कारण हा दिवस बहुतेक लोक मांसाहार करण्यात आणि दारू पिण्यात घालवतात आणि गटारी अमावस्या म्हणून देखील साजरा केला जातो. दीप अमावस्येच्या दिवशी दीपपूजन करून श्रावण महिन्याचे लख प्रकाशात स्वागत केले जाते. तिमिरातून तेजाकडे जाण्याचा सल्ला देणारा दिवा हा मांगल्याचे प्रतीक आहे. आपण रोजच सकाळ संध्याकाळ देवापुढे दिवा लावून प्रार्थना करतो. या दिव्याला आपल्या संस्कृतीत विशेष महत्त्व आहे. मांगल्य, समृद्धी, तेज, प्रकाश सर्वांच्या आयुष्यामध्ये नांदो या भावनेने हे दीपपूजन केले जाते. दीप अमावस्येच्या दिवशी घरातील सर्व दिवे घासून पुसून स्वच्छ केले जातात. त्यानंतर त्यांना पाटावर रेशमी वस्त्र घालून ठेवले जाते. या पाटाभोवती रांगोळी काढावी. सर्व दिव्याने प्रज्वलित करून त्यांची यथासांग पूजा केली जाते. कणकेचे गोड उकडलेले दिवे बनवतात. ओल्या मातीचे दिवे बनवून पूजेत मांडले जातात. या सर्वांची हळद, कुंकू, फुले, अक्षता वाहून मनोभावे पूजा केली जाते आणि गोडाचा नैवेद्य दाखवला जातो. अतिशय प्रसिद्ध असलेल्या गरुड पुराणाच्या मते आषाढ अमावस्या हे व्रत जे लोक करतात, पूजा करतात, दान करतात त्यांना सर्व प्रकारच्या दोष व पापांपासून मुक्ती मिळते. या दिवशी आपल्या पूर्वजांच्या नावाने दान करणे देखील खूप शुभ मानले जाते. दीप अमावस्येला पिंपळ, केळी, लिंबू, तुळशी आदी झाडांची रोपटी देखील लावली जातात. या दिवशी माशांना पिठाच्या गोळ्या देखील खायला दिल्या जातात. अनेक ठिकाणी दीप अमावस्येच्या दिवशी सायंकाळी शुभम करोती ही प्रार्थना म्हणून झाल्यानंतर लहान मुलांना ओवाळण्याची देखील प्रथा आहे. घरातील इडापिडा टळून अज्ञानाचा नाश होऊन ज्ञानाचा प्रकाश सर्वांच्या आयुष्यात पडावा असा या ओवाळण्यामागचा हेतू असतो. तसेच यमुनेच्या तीरावर जेव्हा गायी गुरांचा मृत्यू होऊ लागला तेव्हा यमुनेत लपलेल्या कालिया नागाला अद्दल घडवण्यासाठी कृष्णाने त्याला हरवून त्यांच्यावर स्वार होत सर्व गोकुळवासियांना भयमुक्त केलं होतं, अशी कथा आहे. त्यावेळी यशोदेसह सर्व सुवासिनींनी गोपाल कृष्णाची दिव्यांनी आरती केली होती. असंच ते धैर्य, शौर्य आमच्याही मुलांना मिळू दे अशी प्रार्थना त्यांनी श्रीकृष्णाला ओवाळताना केली होती. तेव्हापासून ही प्रथा सुरू आजपर्यंत आहे. हा प्रसंग आषाढ अमावस्येला घडल्याने या दिवशी दिव्यांनी आसमंत उजळून निघाल्याने त्या रात्रीला दिव्यांची आवस देखील केली जाते. आता या दिवशी आपण देखील आपल्या मुलांचं औक्षण करायचं आहे. या दिवशी आपण दिव्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जे काही अडचणी, अडथळे, संकटे चालू आहे तर ते दूर होतील. भरपूर वेळा आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी हे काही संपण्याचं नाव घेत नाही. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी आणि आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी, मुलांवरील नजरबाधा, इडापिडा दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही All rounder या मराठी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. तसेच शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा की जेणेकरून जेव्हा पण माझा नवीन व्हिडिओ येईल तेव्हा लगेच तुम्हाला तो व्हिडिओ बघायला मिळेल. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका की जेणेकरून तुम्हालाही भोलेनाथांचा आशीर्वाद हा मिळेल. आता दीप अमावस्या येत्या चोवीस जुलैला गुरुवारी असणार आहे. आता या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. या दिवशी आपण आपल्या घरामध्ये स्वच्छता देखील ठेवायची आहे. घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे किंवा पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि असं पाणी आपण घरामध्ये शिंपडायचं आहे. कारण की भरपूर वेळा आपण घरामध्ये मांसाहार करत असतो किंवा नकारात्मक देखील बोलत असतो. ही नकारात्मकता दूर व्हावी यासाठी आपण गोमूत्र आवर्जून शिंपडावं. या दिवशी उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. मुख्य दरवाजावरती आंब्याच्या पानांचं तोरण देखील लावायचं आहे. तसेच दरवाजावरती स्वस्तिक देखील काढावं. आपल्या घरामधील जे पण जुने दिवे असतील तर ते सर्व दिवे आपण काढायचे आहे. अगदी समई असो, पंती असो, सर्व दिवे काढायचे आहे. ते घासून पुसून स्वच्छ करायचे आहे आणि आपण एक पाट मांडायचा आहे. या पाटावरती आपण एखादं लाल रंगाचं वस्त्र टाकायचं आहे. तसेच आपण या दिव्यांची पूजा करायची आहे. मग दिव्यांखाली थोडेसे अखंड तांदूळ टाकावे. आपण एक प्लेट घेऊ शकतो. प्लेटमध्ये थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहे. तांदूळ हे कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्या तांदळावरती आपण हे दिवे ठेवायचे आहे. आता तुमच्याकडे सहा दिवे असतील, सात दिवे असतील तर प्रत्येकाखाली आपण आसन हे द्यायचंच आहे. प्रत्येक दिव्याखाली आपण तांदूळ हे आवर्जून ठेवायचेच आहे आणि त्यावरतीच आपण दिवा ठेवायचा आहे, याची आपण काळजी घ्यायची आहे. त्यानंतर आपण त्या दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे. तसेच पिवळ्या रंगाचं फूल या दिवशी तुम्ही त्या दिव्यांना आवर्जून अर्पण करावा आणि अगोदरच देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर हे उरलेले दिवे आपण तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करून त्यावरती आपण ठेवायचे आहे. हे सर्व तुम्ही एखाद्या चौरंगावरती किंवा अगदी छोट्याशा पिढ्यावरती ठेवलं तरी पण चालेल. पण या दिवशी आपण सर्व दिव्यांची पूजा करायची आहे. दिवा आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे नेत असतो. तसेच आपण घरामध्ये दिवा लावल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येत असते. कोणतंही शुभ कार्य करण्यापूर्वी आपण दिवा आवर्जून लावतच असतो, कारण की कोणतंही शुभ कार्य हे अग्नीच्या साक्षीने होत असतं. तसेच अगदी आपण घरामध्ये कोणताही उपाय करत असतो तेव्हा देखील दिवा लावत असतो, कारण की दिवा हा साक्षी असतो असे म्हटलं जातं. या दिवशी आपण तुळशीजवळ देखील दिवा लावायचा आहे. देवघरामध्ये देखील आपण दिवा लावायचा आहे. घराच्या बाहेर देखील दिवा लावावा. आणि आता ही पूजा आपण संध्याकाळी करायची आहे. आता काही ठिकाणी कणकेचे दिवे देखील बनवले जातात, नंतर हे कणकेचे दिवे खाल्ले जातात. आता तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही हा दिवा लावायचा आहे. आता या दिव्यांमध्ये आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहे आणि आपल्याला काही सेवा देखील करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो, पण त्याचसोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे आपण सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. आता आपण थोडीशी खडी साखर घ्यायची आहे आणि अगदी खडी साखरेचा एक एक दाणा या सर्व दिव्यांमध्ये टाकायचा आहे.
त्यानंतर आपण ज्वारीच्या लाह्या घ्यायच्या आहे. आता या दिवशी ज्वारीच्या लाह्या भाजून देखील घेतल्या जातात किंवा अगदी बाजारामध्ये रेडीमेड देखील ज्वारीच्या लाह्या मिळतात, तर त्या ज्वारीच्या लाह्या जरी आणल्या तरी पण चालेल. एक एक ज्वारीची लाही आपण त्या दिव्यामध्ये देखील टाकायची आहे आणि या दिव्यामध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे किंवा शुद्ध तेल टाकायचं आहे आणि हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता अगदी काही ठिकाणी दिवे देखील प्रज्वलित केले जात नाही, फक्त एकच दिवा प्रज्वलित केला जातो आणि बाकीचे कणकीचे दिवे प्रज्वलित केले जातात. तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही हे दिवे प्रज्वलित करू शकता. पण या दिव्यामध्ये आपण खडी साखर आणि ज्वारीची लाही टाकायला विसरायचं नाही. आता ही खडी साखर आणि ज्वारीची लाही टाकत असतो तेव्हा आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता यानंतर आपल्याला काही सेवा देखील करायची आहे. आपण विष्णू सहस्रनाम पठण करायचं आहे, ज्यामध्ये भगवान विष्णूंच्या हजार नावांचा उल्लेख आहे. तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल, पण विष्णू सहस्रनाम आवर्जून पठण करायचं आहे. तसेच ओम नमः शिवाय या मंत्राचा देखील एकशे आठ वेळा आपण जप करायचा आहे आणि कनकधारा स्तोत्र देखील पठण करावं. आता या सेवा करून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, तर ती भगवान विष्णू माता लक्ष्मीला सांगायची आहे, भगवान भोलेनाथांना सांगायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप कष्ट करून मेहनत करून कष्टाचे फळ मिळत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण भगवान विष्णू माता लक्ष्मीला सांगायचं आहे. आता यानंतर या दिवशी आपल्याला आणखीन एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला आपण हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये अखंड तांदूळ टाकावे, तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. आता या दिव्यामध्ये देखील आपण एक खडी साखर आणि ज्वारीची लाही टाकायची आहे आणि हा दिवा आपण घराच्या दक्षिण दिशेला ठेवायचा आहे किंवा घराच्या बाहेर दक्षिण दिशेला ठेवला तरी पण चालेल. त्यानंतर आपण आपल्या पूर्वजांकडे माफी मागायची आहे. आपण म्हणायचं आहे, माझ्याकडून जर काही चूकभूल झाली असेल, घरातील लहानाकडून मोठ्यांकडून जर काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल आम्हाला माफ करावे, पण इथून पुढे आमच्याकडून जशी सेवा होईल तशी सेवा आम्ही तुमची नक्की करू, असे आपण आपल्या पूर्वजांना म्हणायचे आहे. त्यानंतर आपण पितृअष्टक देखील पठण करायचे आणि आपण आपल्या पूर्वजांचे स्मरण देखील करावे. यामुळे देखील आपल्या आयुष्यामध्ये जे काही अडचणी अडथळे येत असतात तर ते देखील दूर होण्यास मदत होत असते. तसेच तुमच्या पितरांना मोक्ष प्राप्त व्हावा, त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी देखील प्रार्थना करायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Allrounder या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील नोटिफिकेशन बेल देखील प्रेस करा. धन्यवाद.